सुरुवात करूया टॉप 25 बातम्यांनी. अमरावती जिल्ह्यामधल्या चांदूर बाजार तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस, संपूर्ण गावाला पाण्याचा वेढा. अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे घरामधल्या जीवनावश्यक वस्तूंचं प्रचंड नुकसान. जीव वाचवण्यासाठी नागरिकांची धडपड आणि नागरिकांनी घरांच्या छताचा आधार घेतलाय. छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाची हजेरी. मुरुमखेडा, बनगाव, कुबेर गेवराई, लाहुकी या भागामध्ये नागरिकांच्या घरामध्ये पावसाचं पाणी शिरल्यामुळे मोठं नुकसान झालंय. कणकवलीमधल्या सावडाव धबधब्याच्या नूतनीकरणाच्या कामाचं खासदार नारायण राणे यांच्या हस्ते उद्घाटन. यावेळेला पर्यटन वाढीसाठी या धबधब्याचा फायदा होणार असल्याची नारायण राणे यांची प्रतिक्रिया. धाराशिवमधल्या मुसळधार पावसामुळे तेरणा धरण ओव्हरफ्लो, आकर्षक दृश्य बघण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी. मुंबई गोवा महामार्गावरच्या चिपळूण इथल्या सवतसडा धबधब्यावरती पर्यटकांची प्रचंड गर्दी. शुक्रवार, शनिवार आणि रविवार असे 3 दिवस सलगच्या सुट्ट्यांमुळे पर्यटकांची पावलं कोकणाकडे. रायगडच्या कर्जत तालुक्यामधल्या माथेरानमध्ये सलगच्या 3 सुट्ट्या आल्यामुळे मोठ्या संख्येने पर्यटक दाखल. त्यामुळे दस्तुरी नाका ते वॉटर पाईप पर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा. धाराशिवमध्ये पालकमंत्र्यांच्या बैठकीमध्ये गोंधळ. खासदार ओमराजे निंबाळकर आणि शिवसेनेचे आनंद पाटील यांच्यामध्ये शाब्दिक चकमक. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी पवनचक्की ठेकेदार आणि शेतकऱ्यांची बोलावली होती बैठक. सोलापूरमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधामध्ये एमआयएम आक्रमक. स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यामध्ये हुतात्मा अब्दुल रसूल कुर्बान हुसेन यांचं नाव न घेतल्यामुळे एमआयएमची निदर्शनं. कुणाचाही बाप आडवा येऊ दे, 29 ऑगस्टला मुंबईमध्ये मोर्चा काढणारच, manoj jarange patil यांचा एल्गार. यावेळेला येताना टिकेल असं आरक्षण घेऊनच येणार, जरांगेंचा सरकारला इशारा. काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते अतुल लोंढे यांना जीवे मारण्याच्या धमकीचा फोन. नंबर ब्लॉक केल्यानंतर सुद्धा व्हॉट्सअपवरून धमकीचे मेसेज. नागपूरच्या नंदनवन पोलीस ठाण्यामध्ये लोंढेंकडून तक्रार दाखल. मुंबईमधल्या जे जे रुग्णालयामधून 21 वर्षीय बांगलादेशी महिला पसार. गरोदर महिलेला ताप आल्यामुळे रुग्णालयामध्ये केलं होतं भरती. महिला पोलीस कामात व्यस्त असताना संधीचा फायदा घेत महिला पसार. पोलिसांकडून पुढचा तपास सुरू. बीडमधल्या मुर्शदपूर घाट परिसरामधील नदीच्या पाण्यामध्ये एक व्यक्ती वाहून गेला. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल. तर तहसील प्रशासनाच्या मदतीनं 6 तासांच्या अथक प्रयत्नांच्या नंतर मृतदेह शोधण्यात यश. पालघर जवळच्या समुद्रामध्ये श्री साई मच्छीमार बोटीला मालवाहू जहाजाची जोरदार धडक. या धडकेमध्ये मच्छीमार बोटीमधले 4 खलाशी समुद्रामध्ये फेकले गेले. जवळच मासेमारी करत असलेल्या बोटीमुळे 15 मच्छीमार खलाशांचे जीव वाचले आहेत.
स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं अहिल्यानगर पोलिसांतर्फे देशभक्ती जल्लोष विशेष कार्यक्रमाचं आयोजन. कार्यक्रमात दिव्यांग बांधवांचं नेत्रदीपक सादरीकरण. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूरमधल्या circuit bench चं रविवारी उद्घाटन होणार. या circuit bench साठी 5 पैकी 4 न्यायमूर्तींच्या नावाची घोषणा झाली आहे. dahi handi उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती मुंबईमधल्या सिद्धिविनायक मंदिराच्या प्रांगणामध्ये स्पेन कॅसलर्स क्लबच्या खेळाडूंनी मानवी मनोरे उभारले आणि यावेळेला स्पेन आणि भारतीय संस्कृतीचा अनोखा संगम बघायला मिळालाय. kishtwar जिल्ह्यामधल्या ढगफुटीमुळे आतापर्यंत 65 जणांचा मृत्यू तर 100 पेक्षा जास्त जण जखमी झालेत. 69 जण बेपत्ता असल्याची माहिती. मृतांच्या आकड्यांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. आज ट्रम्प आणि पुतीन यांच्यामध्ये भेट होणार आहे. भेटीमध्ये अमेरिका रशिया चर्चा निष्फळ ठरली तर भारतावरती अजून कर लादला जाणार, अमेरिकेचे अर्थमंत्री स्कॉट बेसेंट यांचा इशारा.